Smart Ahmednagar News.
आम्ही पैसे देऊ, लाडकी बहीण योजना काढू आणि या लाडक्या बहीणचं एक महिन्यापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे.
गेल्या एक महिन्यापासून अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषण चालू आहे. उपोषणकर्त्या महिलांची कोणत्याही अधिकारी यांनी भेट घेतली नाही. दलित असल्यामुळे या महिलांना कोणताही अधिकारी येऊन भेटला नाही. पंधरा ऑगस्टला सुद्धा हे आंदोलन चालू होते. डोळे बंद करून झोपेचे सोंग घेतलेले हे अधिकारी जागं करण्यासाठी भीमसैनिकांनी जागृत असलं पाहिजे. निळा झेंडा आणि जय भीम नारा देऊन या शासनाच्या प्रशासनाच्या विरोधात संघर्ष केला पाहिजे आणि बुद्धविहाराची जागा उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न चालू आहेत, त्याला वाचवण्याचे काम समाजानं केलं पाहिजे. एकजुटीने निळ्या झेंड्याखाली एक होऊन बुद्धविहार ठिकाणी असलेला धम्मध्वज वाचवला पाहिजे, हे समाजाला आम्ही आवाहन करतो. सम्राट अशोक सेनेकडून उपोषणकर्त्या महिलांचे लेखी निवेदन. मा जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, मा जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब अकोला, मा जिल्हा निरीक्षक साहेब पोस्टेज सिटी कोतवाली अकोला, मा आयुक्त साहेब अकोला महानगरपालिका तालुका जिल्हा अकोला निवेदन करते. सौ विमल गौतम कांबळे, सौ रत्नाबाई जीवन उजगरे, सौ बबिता किसन खंडारे, सर्व राहणार राजीव गांधीनगर अकोटफैल अकोला. राजीव गांधी नगर अकोला येथील मनपा मालमत्ता क्रमांक तीन हजार एकशे सत्तेचाळीस वरील बौद्ध विहारातील धम्मध्वज उद्ध्वस्त करून अतिक्रमण होत असल्यामुळे तक्रार करूनही कार्यवाही न झाल्यामुळे आमरण उपोषण करीत असल्याबाबत. तसेच यावेळी आता निवेदन करते हे सदर जागेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी व धम्मध्वज उभा करून मिळण्यासाठी मा जिल्हाधिकारी साहेब अकोला यांच्या कार्यालयासमक्ष दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजीपासून सदर उपोषणाच्या दरम्यान उपोषणकर्त्याला काही झालं तर याला जिम्मेदार हे प्रशासन राहील याची दखल घ्यावी. या बाईच्या जीवाला कसलाही जरी धोका झाला तर याचा उद्रेक अकोल्यात झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि तात्काळ त्या भी त्या ठिकाणी धम्मध्वज सन्मानाने बसवला पाहिजे अशी मागणी करतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य. आकाशदादा शिरसाट. उपोषणकर्त्या महिलांची भेट घेण्यासाठी जिल्ह्यातील अनेक भीमसैनिक, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे गेल्या एक महिन्यापासून आमची आई या ठिकाणी आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. या प्रशासनाला मी मागणी करतो की गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे. हे गेंड्याच्या कातडीचे व्यवस्था आंधळ्यासारखी सोंग घेऊन या ठिकाणी झोपलेली आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज आम्ही सर्व भीमसैनिक या ठिकाणी आलो. सदर महिलाची मागणी आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बौद्ध विहार या ठिकाणी आमचा ध्वज होता, तो धम्मध्वज त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काढून नेला. धम्मध्वज हा त्याच ठिकाणी असला पाहिजे. या ठिकाणी एक महिन्यापासून आमच्या आईचं या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकीकडे घोषणा करते की प्रत्येक बहिणीला आम्ही पैसे देऊ, लाडकी बहीण योजना काढू, आणि या लाडक्या बहिणीचं एक महिन्यापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे, पण त्या बहिणीला न्याय देण्यासाठी कोणता अधिकारी नाही. हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आणि संबंधित जिल्हाधिकारी हे सुद्धा या आंदोलनाला भेट देत नाहीत. प्रथम या घटनेचा मी निषेध करतो. अरे आता तरी या ठिकाणी सोंग करा, सोंग करणं बंद करा. एक महिन्यापासून हे उपोषण चालू आहे, या उपोषणाला भेट द्या. अरे मागणी फक्त धार्मिकतेची मागणी आहे की सदर जागेवर आमचा धम्मध्वज असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला धार्मिकतेचा स्वतंत्रतेचा अधिकार दिलेला आहे, पण तरी सुद्धा तो अधिकार हिसकून घेण्याचा काम या ठिकाणी चालू आहे. आणि संबंधित पोलीस प्रशासन या ठिकाणी यांच्यावर प्रेशर देऊन यांना उलटे नोटीस देत आहे की जे न्याय मागतात त्यांच्यावरच न्याय करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आम्ही मागणी करतो की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रेशर आणण्याचं काम केलं त्यांच्यावर कडक काही कारवाई करण्यात यावं आणि त्या ठिकाणी धम्मध्वज हा पुन्हा सन्मानाने लावण्यात यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. असा कसा लागत नाही.
अनुचित प्रकार घडू नये दोन समाजात, कारण की ते प्रकरण काय होतं की दोन ते दोन बहिणीचा प्रकरण होतो आधी, ते घरगुती होतं.
घरगुती प्रकरण आहे,
पण काय झालं, ते झेंडा काढल्यामुळे झेंडा काढल्यामुळे ते प्रकरण चिघळलं. संपूर्ण अकोल्यात ते प्रकरण झालं. प्रत्येक समाजात प्रत्येक समाजात ते बातमी फैलली. जागोजागी बुद्ध विहारात त्याच्यासाठी मिटिंगा होऊ राहिल्या. आणि मी संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे या घटनेची चार दिवसापासून वाऱ्यासारखी बातमी फैलली की प्रत्येक बुद्ध विहारात त्याच्यासाठी एक बैठका होऊ राहिल्या. तर आज तो एक सदर मोर्चा होता. कुलकर्णी साहेबासोबत आम्ही कालच भेटलो, तर साहेब म्हणत तो मोर्चा काढू नका, मोर्चा सध्याचा राहू द्या, आम्ही तुम्हाला आमच्याकडून जे काही सहकार्य ते करू. साहेब आमच्याशी बोलले कुलकर्णी साहेब.
Smart Ahmednagar News.